शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. जितेंद्र आव्हाड, तुम एक काम करो, कुर्सी छोड़ो, आराम करो.
आरोग्य भरती अ, पहिल्यांदा जेव्हा घेण्यात आली होती तेव्हा ती वेळेवर रद्द करण्यात आली. त्यानंतर अ, परत जेव्हा परीक्षा आरोग्य भरतीची घेण्यात आली त्याच्यामध्ये पेपर फुटला, हे पुणे पोलिसांनी आणि एम पी एस सी समन्वय समितीने सिद्ध केलं. त्यानंतर परत आता म्हाडा भरतीबद्दल पण अ, मला वाटतं आव्हाड साहेब काल अ, ट्विटरवर ऑनलाईन येऊन अ, सांगितले होते की या ज्या परीक्षा या पूर्णपणे प्रामाणिकपणे घेण्यात येतील आणि परत त्यांनाच रात्री दोन तीन वाजता परत ट्विट करावं लागलं की नाही, आम्ही या परीक्षा घेऊ शकत नाही. एम पी एस सी समन्वय समितीद्वारे तक्रार करण्यात आली होती पुणे सायबर पोलिसांना. त्याच्याद्वारे यांना माहिती मिळाली की हा पेपर जो आहे तो फुटलेला आहे. आमची एकच मागणी आहे की या ज्या परीक्षा या सर्व एम पी एस सीद्वारे घेण्यात याव्या.
शिक्षण के दलालों को जूते मारो सालों को, शिक्षण के दलालों को जूते मारो सालों को.
त्याच्यामध्ये माझं सेंटर अ, अ, नागपूर होतं. आता माझ्यासारखे काही मित्रमंडळ आहेत की जे पुणे टू नागपूर या ठिकाणी जाण्यासाठी, आता सर्वांना माहीत आहे की एस टी कर्मचाऱ्यांचा संप चालू आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्यांनी जवळपास चार ते पाच हजार रुपये प्रायव्हेट गाडी अ, चा खर्च भरून हे वेगवेगळ्या ठिकाणी पेपर देण्यासाठी गेले. परंतु ज्यावेळेस तिथं त्यांना समजलं की हे एक्झाम रद्द झाली, त्यावेळेस विद्यार्थ्यांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला आणि या गोष्टीची भरपाई म्हणून सरकारनं प्रत्येक विद्यार्थ्याच्या खात्यामध्ये साडेतीन ते चार हजार रुपये प्रत्येक विद्यार्थ्याच्या खात्यामध्ये जमा करावे असं आमची मागणी आहे.